हाय सगळ्यांना नमस्कार. हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर मी पण मस्त मजेतच आहे. तर बघा, आज मी असं खास विषयावर बोलायला व्हिडिओ बनवलेला आहे. तर मी मेकअप केलेले, म्हणजे जे संक्रांतीला मेकअप केलता ना, त्या मेकअपचे व्हिडिओ, म्हणजे मेकअपला जाताना किंवा मेकअप करताना, मेकअप झाल्याच्या नंतर मी मंदिरात ववाळलेलं, ते व्यवसाय गेलेलं, परत घरी आल्याच्या नंतर 11 वाजेपर्यंत ती मला मेकअपच काढू वाटत नव्हता, त्याचे पण व्हिडिओ मी टाकलेले आहेत. जास्त नाही, दोनच व्हिडिओ आहेत, पण 10 11 11 10 मिनिटाचे असे व्हिडिओ आहेत, पण खूप छान आहेत. जे तुम्ही माझ्या चॅनलवर आत्तापर्यंत बघितलेले नाहीत असे खूप छान व्हिडिओ आहेत, एकदम मस्त बघण्यासारखे, खूप छान असे व्हिडिओ आहेत बघण्यासारखे, जे आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर असे छान व्हिडिओ किंवा छान माझा मेकअप, एवढा मेकअप बघितला असेल मेकअप, पण एवढा मेकअप ना बघितलेला नव्हता. असा मेकअप मी बऱ्याच वेळा केला होता बरं का, पण काय म्हणतात त्याला, कॅमेरा पुढं किंवा व्हिडिओ बनवून टाकला नव्हता मी असा मेकअपचा. आणि मी पार्लरमध्ये नव्हता केलेला कधी. पार्लरमध्ये म्हणजे मी कधी असं पार्लरमध्ये एवढे पैसे देऊन कधीच मेकअप केला नव्हता, पहिल्यांदाच केला आहे. असा घरच्या घरी भरपूर वेळा, म्हणजे जे पार्लरच्या वस्तू आहेत ते काय म्हणजे त्याला ते जेवढं आहे सामान तेवढं लावून माझा बहिणीच्या लग्नात असा केला होता, पण घरच्या घरी मी पैसे दिले नव्हते, कारण बहिणीच्या मुली बहिणी सगळं पार्लरचं करतात, त्याच्यामुळे त्यांनी फुकटमध्ये करून दिलं. खूप छान झालं ते पण. पण मी ह्या वेळेस पैसे देऊन स्वतःचा मेकअप स्वतः म्हणजे पार्लरमध्ये जाऊन छान असा मेकअप केला, तर खूप छान ते व्हिडिओ झालेला आहे. आणि खूप छान म्हणजे मी त्याच्यात छान दिसते, माझं मला मीच म्हणजे माझी मीच मला लय आवडले. खूप छान असा व्हिडिओ दिसतोय आहे तो, सगळ्यांनी जाऊन बघा, नसेल बघितलं तर कुणी जाऊन बघा. आणि सगळ्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा. खूप छान असा व्हिडिओ आहे. आणि असं म्हणू नका की आज म्हणजे नाही का कुठला पण विषय मांडते किंवा कुठला पण विषय बोलते, मी आज सगळ्या विषयावर आज बोलणार आहे, कारण मी कामाला जाते तुम्हाला तर माहितीच आहे. आणि मला आठवड्यातनं एकच दिवस भेटतो, सुट्टी असते एकच दिवस, जे की मी रविवारची, ती पण मी घेते सुट्टी, कारण मुलं घरी असतात, रविवारचा बाजारचं बरंच काही काम असतं, 8 दिवसाचा राडा, कपडे भांडी म्हणा सगळं काही काम असतं रविवारचं, त्याच्यामुळे मी सुट्टी घेते रविवारची. तर बघा खूप छान असा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ झाला, विषय झाला, तर ते व्हिडिओ बघा, खूप छान आहेत. आणि घरचं पुरणपोळ्या बनवलेल्या खूप छान अशा, तो पण व्हिडिओ टाकलेला नाही, टाकणार आहे, पण तो पण व्हिडिओ बघा, खूप छान असे व्हिडिओ आहेत. आणि मेन म्हणजे जसं मी कामाला चालले का तसं माझं मोबाईलवरचं लक्ष कमी झालेलं आहे. आणि मी जास्त म्हणजे मोबाईल वापरत <clears throat> मोबाईल बघत नाही. पहिले मी बघायचे, पण मी जास्त इन्स्टा वापरत नव्हते किंवा व्हॉट्सअपला जात नव्हते किंवा फेसबुक नव्हतं माझं. मी फेसबुक पण खोलणार आहे आता, फेसबुक पण म्हणजे नाहीच आहे माझं, मी बघतच नव्हते, किंवा व्हॉट्सअप इन्स्टा परत काय ते मोज चॅनल आहे, असे मी रील्स कुठल्या सगळ्या बघत नाही आता सध्या. आणि काय म्हणतात त्याला, यूट्यूब बघते, पण कसं सकाळ संध्याकाळ एक दोन बघते आपल्या असं हे काय म्हणतात त्याला व्हिडिओ बघते, जे मी सबस्क्राईब केलं, जसं वेळ भेटेल तसं बघते. कामाला जाण्यामुळं काही होत नाही. आणि पहिलं कसं होतं, 24 तास यूट्यूबचे रील्स बघायचे, व्हिडिओ बघायचे, कोण काय करते, कोणाचं कसं कोणाचं कसं, हे मी व्हिडिओ बघायचे, सारखं बघायचे, म्हणजे इतकं बघायचे इतकं. म्हणजे मला हे सांगायचं आहे की व्हिडिओच्या नादात आणि घरी बसण्याच्या नादात मोबाईलच्या मी इतकी आहारी गेलते ना, इतकी आहारी गेलते ना प्रमाणाच्या बाहेर. सकाळी 11ला <clears throat> मुलं शाळेत गेली का 11 वाजल्यापासून ते 12 ते 1 वाजेपर्यंत माझा मोबाईलच असायचा. मोबाईल ठेवतच नव्हते मी. म्हणजे इन्स्टा झालं, इन्स्टाला जास्त नव्हते पण जातं थोडंफार. इन्स्टा, यूट्यूब, इन्स्टा की यूट्यूब हे दोनच असायचं सारखं. आणि व्हिडिओ बघायचे, रील्स बघायचं, हेच याच्यातच टाईमपास जायचा माझा, अख्खा दिवस त्याच्यातच जायचा. आणि मग 2-3 वाजता, 2-2.5 वाजता किंवा 1:30ला उठायचं आणि मग धुणं भांडी फरशी मुलांना आणायला जायचं. आणि म्हणजे म्हणजे ते कसं नाही का, म्हणजे घरी बसून नुसता स्वयंपाक आणि धुणं भांडी, परत स्वतःकडं पण लक्ष राहत नाही घरी असल्यावर. जाऊ दे मरू दे, घरीच आहे काय एवढं काही करायचं आहे. मी व्हिडिओ जरी बनवायचा असला तरी मी हाय अशी व्हिडिओ बनवायचे, जास्त हे काय करत नव्हते. आणि मग इतके मी मोबाईलच्या आहारी गेले ते फार मला ते मोबाईलचं इतकं म्हणजे माझी मीच आश्चर्य करायची, म्हणायची एक एक वेळेस मी म्हणजे नाही का की मी एवढं का मोबाईल बघते, मला कुणीतरी पाहिजे, म्हणजे कुणीतरी मला दम दिला पाहिजे की मोबाईल ठेव हातातला किंवा मोबाईलच्या नादी लागू नको किंवा मोबाईल एवढा वापरू नको, असं कुणीतरी म्हणलं पाहिजे असं मला वाटायचं. एवढा मी मोबाईल बघायचे. म्हणून मी असं म्हणजे नवीन वर्षापासून मी हे ठरवले की फक्त आपलं काम आणि करिअर, फक्त कामावर लक्ष. आधी पण काम आणि करिअरवर लक्ष होतंच म्हणा, पण कसं घरगुती डबे पुरवून पण नाही ना एवढं होत. आता ठरवलं की मी बाहेर पडेन किंवा बाहेरचं काम हे करेन आणि जास्त मोबाईल वापरणार नाही. आता माझं मी कसा मोबाईल वापरते, सकाळी उठल्या उठल्या थोडं 5च मिनटं, जास्त नाही, 6ला उठते, 5 ते 10 मिनटं मोबाईल बघते. ते पण काय बघते सकाळी उठल्या उठल्या, ते तर नॉर्मल प्रत्येकाचं असतंच. फोन आला आहे का कोणाचा एकतर चेक करते, पहिला फोन कुणाचा आला आहे का ते चेक करते. आणि आणि मी असं नाही की झोपताना मोबाईल सायलेंट करून झोपायचा किंवा मग काय म्हणतात त्याला फ्लाईट मोड करून ठेवायचा किंवा स्विच ऑफ करायचा, असं नाही करत मी. निम्या रात्रीचं कधीही काहीही गरज असू शकते, कुणाचाही असू शकतो आहे, नातेवाईकाचं काही असू शकते, त्याच्यामुळं कुणी गरजेचं आणि बिना आवश्यकता कोणी फोन करणार नाही ना रात्रीचं, जिथे लई गरज असेल तेच करतात. त्याच्यामुळं मी कधी मोबाईल बंद करून ठेवत नाही किंवा सायलेंट करत नाही. मोबाईल माझा हाय असाच असतो आणि त्याच्यामुळे मग कुणाचा वाजला तर ऐकाय येतं.
तर पहिल्यांदा कॉल चेक करते, मग व्हॉट्सअपला जाते आणि व्हॉट्सअपला कोणाचं काय दिसलं तर हे नाही, आणि मग स्टेटस बघते थोडेफार. स्टेटस बघितल्याच्या नंतर यूट्यूबला जाते, यूट्यूबचं बघते काय <laughs> चाललं आहे, कोण कुठवर गेले, कोण कुठवर आले, काय काय, म्हणजे माझं सांगते माझं चॅनलचं. त्याच्यानंतर मी ह्याला जाते, इन्स्टाला जाते, इन्स्टाचं बघते, एक दोन व्हिडिओ बघते <clears throat> इकडं तिकडं, ठीक आहे झालं. तिथून नंतर चार्जिंगला लावते मोबाईल. नंतर जी मोबाईल घेत नाही ती कामावर दुपारी 1-1:30ला वेळ भेटला तरच घेते, किंवा कामाला जाताना काय 5-10 मिनटं, आणि का दुपारी एक थोडंसं वेळ भेटला तर. त्याच्यानंतर येताना तर काही गाड्याचं इकडचं कालवा असतं, त्याच्यामुळे रस्त्याने आपण मोबाईल बघू शकत नाही, त्याच्यामुळे मी जास्त रस्त्याने बघत नाही. फोन आला कोणाचा तर लावते, किंवा फोन लावायचा असलं ते सुद्धा मी दुपारी वेळ भेटल्यावरच लावते, दुपारी किंवा संध्याकाळी किंवा सकाळ तर वेळ भेटत नाही बोलायला, कारण घाई असते, आणि मग संध्याकाळी किंवा दुपारी असं लावते. तर हां, मी कुठवर होते, जास्त वेळ बघत नाही दुपारी किंवा संध्याकाळी, एवढाच वेळ मोबाईल बघते. तर मोबाईलचं माझं लक्ष कमी आलं तरी मला पोरं खवळायची, म्हणजे मुलं माझी, मोबाईल घेऊ नको जास्त, मी जेव्हा घरी होते तेव्हा, आणि ती देत बी नव्हती मला जास्त. मी जास्त बघायला लागले का मोबाईल देत नव्हती, कारण घ्यायची, चार्जिंग लावायची किंवा कुठंतरी ठेवायची. पण ते कसं असतं ना, काही काम नसल्यामुळं आता काहीच नाही, मग TV आणि मोबाईल ह्याच्या पलीकडे दुसरं काहीच नाही. घरी बसून माणूस बोर होतं ना, मग एक मोबाईल तरी चापचितं किंवा हे ते. आणि मला मेन म्हणजे हे सवय नाही की बाहेर हिच्यापाशी जायचं तिच्यापाशी जायचं. आमच्या म्हणजे आजूबाजूला भरपूर भरपूर बायका आहेत घरी असणाऱ्या, पण मी कोणापाशी जाऊन असं हे बसत नाही. जाऊन बसलं का कसं होतं, आपण एखादीपाशी जाऊन बसलं का ती ती तिसरी बघत असते, ती तिसरी कुणासोबत तरी बोलत असते, लगेच ती चौथीला सांगते की हिच्याविषयी असं काय, हिच्याविषयी तसं काय, लगेच ते आपला काय म्हणतात त्याला निंदा चालू होते, कुटाणा चालू होतं. त्यापेक्षा कोणापाशी जाणे नाही येणे नाही, बोलणे नाही. येता जाता कोणी बोललं बोलायचं ठीक आहे तेवढ्यापुरतं, चांगल्या माणसाला चांगलं बोलायचं, वाईट माणसाला वाईटच असतं माझ्यापाशी. तर हे असं माझं कामाचं रुटीन लागले आणि मला खूप छान वाटतं असं, म्हणजे नाही का मला पहिल्यापासून बाहेर कामाला जायची आवडच आहे बरं का. मी लग्नाच्या आधी पण भरपूर कामं केलेले आहेत, रानातच कामं केलेले आहेत आम्ही. मी काय शाळा शिकलेली नाही किंवा मला ऑफिसमध्ये किंवा असं तसं काम लागेल, तर लग्नाच्या आधी पण मी भरपूर कामं केलेली आहेत. आणि लग्न झाल्याच्या नंतर पण आमच्या घरचे मला जाऊ देत नव्हते, आमच्या घरातल्या बायका कोणीच कामाला जात नव्हत्या, तरी पण मी जायचे कधी कधी, असं रोज लावत नव्हती, कधी कधी जायचे तरी पण जायचे मी. 8 दिवस घरी बसायचे, 2 आठवडे जायचे कामाला, महिनाभर घरी बसायचे, 2 महिने कामाला जायचे. असं मी माझं रुटीन असायचं, पण जायचे मी, मला आवडायचं जायला. त्याच्यानंतर मुलं लहान होते, त्याच्यानंतर मला मी बऱ्याच वेळा सांगितले मुलं लहान असल्यामुळं मला काही कामाला जाणं होत नव्हतं. त्याच्यामुळं 1-2 वर्षे म्हणजे नाही का वेगळं राहिल्याच्या नंतर मी जायचे कामाला तिथं असताना. जेव्हा आम्ही इकडं राहायला आलो का म्हणजे जरा थोडंसं गावात राहायला आल्यापासून म्हणजे इथं नाही का लोकांच्या इथं कुठं पोरं कोणापाशी ठेवा, मग इथं शेतीत पण जायच्या बायका, पण मला विश्वास नव्हता मुलं कोणापाशी ठेवावं आणि कसं कामाला जावं, का रानात नेली मुलं तर राहत नव्हती रानात, कारण सवय नव्हती त्यांना पहिल्यापासून तशी. <clears throat> त्याच्यामुळं 1-2-3 वर्षे इतके हालाकीचे दिवस, लय हालाकीचे दिवस गेले. तरी पण मी काय म्हणलं जाऊ द्या मरू द्या. आणि मग नंतर नंतर लॉकडाऊनच्या एक अगोदर काय एक वर्ष अगोदर माझी एक मैत्रीण होती, तिने मला डोक्यात घातलं की घरी बसल्या बसल्या तू मेसचे डबे विचार किंवा कोणापाशी तरी लाव. एक म्हणजे वयस्कर आजी होत्या बरं का मैत्रिणीसारखे, त्यांनी मला सांगितलं की लाव. आणि तिनेच मला 1-2 डबे आणून दिले, म्हणजे ह्यांचे डबे देत जा म्हणली तू, तुला असतो वेळ तर. मी म्हणलं अहो कसं द्यायचं म्हणजे म्हणजे नाही का माझ्या घरात किराणा नसतो किंवा म्हणजे नाही का माझ्या मलाच वेळची वेळेवर किराणा नसतो म्हणल्यावर, आणि मग मी कशी करून खाणार ना, कारण नवऱ्याला 300 रुपये हजेरी होती, त्यातून पण नवरा कंटिन्यू काम करत नव्हता. आणि त्यांचे आई वडील जवळ राहिला असल्यामुळे ते 8 दिवस तिकडे राहायचे, 2 दिवस काम करायचे, 3-4 दिवस तिकडे राहायचे, 1 दिवस काम करायचे, असं असायचं. मग 300 रुपये हजेरी, 2 दिवस जरी भरले तरी 600 रुपये हजेरी यायची. आणि 600 रुपयात काहीच होत नव्हतं, कारण 2 मुलं होती, घराला भाडं 1000-1500 रुपये होतं आणि बरंच काही लागतं, मग दूध हे सगळं मुलांना, मुलं लहान म्हणल्यावर सगळं काही त्याच्यातच येतं. म्हणजे अशी अडचण असायची 2 डबं लावल्यावर, कारण तेव्हा पण 3000 रुपये महिना चालू होता. म्हणलं माझ्याकडे किराणा नाही, असं नाही तसं नाही, म्हणलं मला नाही होते. मेन म्हणजे गॅस नव्हता माझ्याकडं, म्हणलं गॅस पण नाही म्हणलं. आणि मला काय वाटत नव्हतं, मला चुलीवर बी मी परफेक्ट होते स्वयंपाक करायला, मला गॅसच असावं असं काय नव्हतं. पण मी स्टोव होता माझ्याकडं, स्टोववर मी स्वयंपाक करायचे. आम्ही भाड्याच्याच रूममध्ये होतो, चुलीला पण जागा होती बरं का तिथं, पण नव्हतं कुणी नव्हतं करत म्हणल्यावर मी एकटीच कशी करायचे पाणी बिणी, तरी पण मी भाकरी बिकरी कधी कधी करायचे चुलीवर. तर मी स्टोववर स्वयंपाक करायचे, एवढे त्रास व्हायचा त्या स्टोववर. रॉकेल भेटत नव्हतं तर मी डिझेल आणायचे आणि डिझेलवर स्वयंपाक करायचे. अक्षरशः मी संध्याकाळी झोपले ना, रात्रभर माझ्या डोळ्यातून पाणी यायचं आणि आग व्हायची डोळ्यातनं त्या डिझेलच्या धुराने, इतका त्रास व्हायचा मला. तरी पण मी स्टोववर स्वयंपाक करून 2 डबे द्यायचे. आणि त्याच्यानंतर लॉकडाऊन, नेमकंच लॉकडाऊन पडलं एक वर्षाने, आणि लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये मला कसलंच लॉकडाऊन आठवलं नाही, म्हणजे काहीच आठवलं नाही की असं लॉकडाऊन. आणि नवऱ्याला त्याच्यात लॉकडाऊनमध्ये 3 महिने काम नव्हतं, कंप्लीट 3 महिने काम नव्हतं कसलंच. व्हिडिओ चालू आहे तर 3 महिने पोरं मध्ये मध्ये बोलतात, त्याच्यामुळे हे गोष्ट काय म्हणतात डिस्टर्ब होते.
3 महिने काम नव्हतं, तर मला म्हणजे पहिले 2 होते आणि त्याच्यानंतर 4 डबे आले. म्हणजे पहिले 2 आणि पगार किती झाला बघा, नाही नाही म्हणलं तरी मला 10, 15, 15-16 हजार रुपये महिना पडायचा. तर ते आठवड्याच्या आठवड्याला पगार द्यायचे. आणि त्यांचं कसं झालं होतं ना, 2 मुलं आणि एक आजी होती, त्या मुलांची आजी, आणि 2 मुलं होती त्या मुलांची आजी, आणि एक त्यांच्या मुलांचा बाप. आणि मुलं मोठी मोठी होती, म्हणजे 12वी 13वीची मुलं मुलं मोठी मोठी होती. आणि ती आजी म्हणली मग बाई मग, आणि त्यांची सून नेमकीच गावाला गेली. तर ती म्हणली बाई तू डबं देतीस तर माझा पण डबा लाव, माझा म्हणजे माझ्या 2 मुलांचा, माझ्या नातांचा, माझ्या मुलाचा डबा लावत असेल तर लाव. मी म्हणलं हो ठीक आहे. मग काय त्यांचं काय एवढं हे नव्हतं की आम्हाला वरण भात भाजी चपाती असं काय नव्हतं. म्हणली भाकरी भात भाजी 2 टायमाचा डबा असायचा. सकाळी म्हणली सकाळ भात भाजी आणि भाकरी आम्हाला चौघांच्या. आणि म्हणली म्हणजे नाही का त्यांना असं म्हणजे लई सुशिक्षित जेवण नव्हतं त्यांचं. म्हणले आम्हाला घरच्यासारखं जेवण दे, आम्ही पैसे जास्त कमी वाढवून देऊ तुला. एकाच्या 2-2 भाकरी भाजी असं एवढाचं पातेलभर भाजी देत जा म्हणले, मी तुला पैसे जास्त वाढवून देत जाऊ. कारण लॉकडाऊन होतं ना, आणि त्या आजीला स्वयंपाक करायला येत नव्हता, वयस्कर होत्या. मग ठीक आहे म्हणलं, मग दिलं मी म्हणजे त्यांना 3 महिने 3-4 महिने लॉकडाऊन बरेच दिवस होतं तर, आणि ते लॉकडाऊन संपलं तरी पण त्यांचा डबा होता, कारण त्यांची सून नव्हती आली म्हणून त्यांचा बरेच दिवस डबा होता. आणि मग एवढ्या माणसाचे मी डबे दिले. मग त्यावेळेस माझं एवढं साधलं ना मी, म्हणजे चांगलं साधलं, म्हणजे नवरा कामाला नव्हता त्याच्यामुळं घरभाडं गेलं, सगळं व्यवस्थित झालं. म्हणजे तिथून पुढं हे झालं जरा. आणि मग मला वाटायचं काय कामाला जायचं आहे ना, घरी बसून डबं होत्यात. पण मला हे कळत नव्हतं की मी घरी बसून बसून मला काहीच कळलं नाही, फक्त घर स्वयंपाक आणि काम उरकत नव्हतं. कारण मला असं वाटायचं की घरीच आहे, त्याच्यामुळं काही होत नव्हतं. तर आता कामाला चालले तर मला जरा बरं वाटतंय. घरी बसून पण डबा पैसा कमवलेला ते पण बरोबर आहे आणि ते पण चांगलं आहे. मी पहिले मसाला पण विकायचे, मी तर बऱ्याच बायकांना मसाला दिलेले आहेत. जरी अजून बी कुणाला मसाला घ्यायचा असेल तर मला सांगा, मला तशी कमेंट करा मसाला जर कुणाला घ्यायचा असेल. त्याच्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवून ह्याच्यात नाही मी काय तो व्हिडिओ बघा तुम्ही मसाल्याचा. तर ठीक आहे, मला एवढं सांगायचं होतं. मी कामाला चालल्यापासून मला छान वाटायला लागले आणि मोबाईल कमी झाला. तर मला एवढंच प्रत्येकाला सांगायचं, तर प्रत्येकाने मोबाईल कमी वापरा. मी वापरत होते पण अगोदर एवढा वापरत नव्हते मी, पहिल्याचपासून एवढा मला मोबाईल वापरायची सवय नव्हती. पण अलीकडं अलीकडं काय वाटायचं ना की मी घरीच आहे, पण नाही नाही का आपण मोबाईलवर तरी हे करावं. आणि माझं चॅनल असल्यामुळं मी सारखं त्याच्यात व्हिडिओ बनव, हे बनव, ते बनव, व्हिडिओ बघून ह्या असा व्हिडिओ बनवावा का तसा व्हिडिओ बनवावा, हे असं होतं. त्याच्यामुळं व्हिडिओ बनवते मी, व्हिडिओ बनवायचं सोडून देणार आहे असं नाही, किंवा मोबाईलचा नाद सगळं सोडून देणार आहे असं नाही, पण जास्त मोबाईलमध्ये शिरू नका. मला वाटायचं की मी काय म्हणतात त्याला चक्रम बिक्रम होते काय की जास्त मोबाईल बघितले, पण एवढा नव्हते बघत, पण जरा जास्त मला नाद लागायला लागला होता मोबाईलचा. ते मी कंट्रोल केला. आता जवळजवळ नवीन वर्ष लागून 20 तारीख आली, आता 20 दिवस झाले, जवळजवळ म्हणजे महिना होतच आला. मी मोबाईलचा एवढा कंट्रोल मोबाईल केला की बा फारच सगळाच. आणि संध्याकाळी आल्या पण मला वेळ भेटत नाही, चार्जिंगला मोबाईल लावते आणि काम करते. व्हिडिओ जर असेल तर 10 मिनिटाचा व्हिडिओ करते आणि अपलोड करते. एडिट नसतं त्याच्यामुळं काही ब्लॉगिंग करत नाही ना, त्याच्यामुळे एडिट काय नसतं, एकच असतो. तर ठीक आहे, माझं कसं काय वाटलं तुम्हाला रुटीन आणि बघा छान वाटते. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मेकअपचे पण व्हिडिओ बघा, अजून खूप छान छान असे व्हिडिओ येणार आहेत, सगळे व्हिडिओ बघा. तर चला धन्यवाद, छान व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप तुमचं धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.